प्रसिद्ध गझल गायक Ghulam ali साहेब एका हॉटेलमध्ये रात्री गाढ झोपेत होते. आदल्या दिवशी त्यांची एक मैफिल होती, ती रात्री तीन वाजेपर्यंत सुरू होती. त्यामुळं अर्थातच ते खूप थकलेले होते आणि मध्यरात्री त्यांच्या रूममधला फोन खणखणला. त्यांनी ठरवलं की काही फोन उचलायचाच नाही, पण दुसऱ्यांदा रिंग वाजल्यामुळं त्यांना वाटलं की काहीतरी महत्त्वाचा फोन असेल. मग त्यांनी फोन घेतला आणि हॅलो म्हणताच पुढून आवाज आला, नमस्कार, मी रफी बोलतोय. आता Ghulam ali साहेब झोपेत असल्यामुळे त्यांनी प्रतिप्रश्न केला की कोण रफी? गुलाम अलींची झोप पूर्ण झालेली नव्हती, त्यामुळे त्यांना हे कळलंच नाही की समोरून ज्यांनी फोन केलाय ते भारतातील सर्वोत्कृष्ट गायकांपैकी एक म्हणजे मोहम्मद रफी साहेब आहेत. त्यामुळे त्यांनी प्रश्न केला की कोण रफी? आणि गुलाम अलींचा आवाज जरा झोपेतला असल्यामुळं रफी साहेबांना असं वाटलं की नक्की हे Ghulam अलीच बोलताय ना. त्यामुळं पुन्हा रफी साहेब म्हणाले की नमस्कार, मी मोहम्मद रफी बोलतोय, तुम्ही कोण बोलताय? आणि तेव्हा गुलाम अलींनी सांगितलं की मी Ghulam ali बोलतोय. आणि तेव्हा रफी साहेब प्रचंड खुश झाले आणि लगेच त्यांनी गुलाम अलींची तारीफ करायला सुरुवात केली. त्यानंतर कुठे Ghulam ali साहेबांची ट्यूब पेटली आणि त्यांना कळालं की अरे हे तर मोहम्मद रफी साहेब आहेत. आणि मग त्यानंतर गुलाम अलींनी देखील रफी साहेबांची माफी मागितली की मला माफ करा, मला लक्षात आलं नाही की तुम्ही कोण बोलताय. आणि मग रफी साहेबांनी सांगितलं की माफी मागायची काही गरज नाहीये, पण मला तुमच्याशी बोलायची फार इच्छा होती आणि त्यामुळं मी तुम्हाला फोन केला आणि मध्यरात्री फोन केल्यामुळं मीच खरं तर तुमची माफी मागतो. तर हा किस्सा आहे एकोणावीसशे ऐंशीचा. दोन हजार चोवीस हे मोहम्मद रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आपण दास्तान ए रफी या विशेष व्हिडिओ मालिकेअंतर्गत रफी साहेबांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. तर एकोणावीसशे ऐंशी साली असं झालं की पाकिस्तानचे प्रसिद्ध गझल गायक Ghulam ali साहेब भारतात आले आणि ऐन त्याच वेळी मोहम्मद रफी साहेब काही कार्यक्रमाच्या निमित्तानं अमेरिकेमध्ये होते. आणि मग जेव्हा Ghulam ali साहेब भारतामध्ये आले तेव्हा ते जवळपास पंचवीस दिवसांसाठी भारतामध्ये होते आणि ठिकठिकाणी त्यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पण जेव्हा रफी साहेब अमेरिकेवरून भारतात परतले आणि त्यांनी जेव्हा वर्तमानपत्र वाचलं तेव्हा त्यांना कळलं की अरे Ghulam ali साहेब तर भारतामध्ये आलेत. आणि खूप दिवसांपासून त्यांची इच्छा होतीच की Ghulam ali साहेबांना भेटायचं आणि मग त्यांना राहवलं नाही आणि त्यांनी मग ऐन मध्यरात्री Ghulam ali साहेबांना फोन केला आणि मग त्यांची सगळी चर्चा झाली. आणि मग हे सगळं बोलणं झाल्यानंतर रफी साहेब म्हणाले की मी एक काम करतो, तुमच्या हॉटेलवर माझा जो ड्रायव्हर आहे त्याला गाडी घेऊन पाठवतो आणि मग तुम्ही माझ्या घरी या आणि मग आपण मस्तपैकी निवांत बसून गप्पा करूयात आणि नाश्ता करूयात. मग Ghulam ali साहेब म्हणाले की काही हरकत नाही, गाडी माझी आहे, तुम्ही फक्त ड्रायव्हर पाठवा. आणि मग झालं, रफी साहेबांनी ड्रायव्हर पाठवला आणि Ghulam ali साहेब दुसऱ्या दिवशी रफींच्या घरी आले. Ghulam ali देखील त्यांच्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा मी रफींच्या घरी गेलो तेव्हा मला स्वतःच विश्वास बसला नाही की मी अक्षरशः मोहम्मद रफी साहेबांच्या समोर आहे. आणि मग गुलाम अलींना बघून रफी साहेब अनवाणी पायांनी पळत त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना एक जोरात आलिंगन दिलं. आणि मग रफी साहेब आणि Ghulam ali साहेबांना ते सोबत त्यांच्या घरामध्ये गेले.
अ, Ghulam ali साहेब हेही सांगतात की मी तेव्हा जेव्हा त्यांच्या घरामध्ये गेलो तर सन्मान चिन्हाने त्यांची पूर्ण भिंत जी होती ती भरून गेलेली होती आणि असं दृश्य मी कुठल्याच गायकाच्या घरी याआधी बघितलं नव्हतं. आणि मग त्यांच्या गप्पा रंगल्या. Ghulam ali साहेब रफींना म्हणाले की, अ, मी गेल्या कित्येक वर्षांपासून तुमची गाणी ऐकतोय, मीच काय संपूर्ण पाकिस्तान तुमच्या आवाजाचा दिवाना आहे, सर्वत्र तुमची गाणी ऐकली जातात आणि सर्वत्र तुमचा आवाज, तुम्ही लोकप्रिय आहात. आणि मग रफी साहेबांनी त्यांना उत्तर दिलं की सर्वजण माझी गाणी ऐकत असली तरी मी मात्र तुमची गाणी ऐकतो, तुमचा आवाज ऐकतो. आणि मग त्यानंतर रफी साहेबांनी त्यांच्याकडचे काही रेकॉर्ड्स, अ, गुलाम अलींना दाखवले, जे स्वतः गुलाम अलींचे जुने रेकॉर्ड्स होते आणि जे एकेकाळी रफींनी विकत घेतले होते. आणि मग अशा प्रकारे रफींचं स्वप्न पूर्ण झालं, त्यांची भेट पूर्ण झाली. आणि मग शेवटी रफींनी गुलाम अलींना अंगठी आणि, अ, शाल देऊन त्यांचा सत्कार केला आणि त्यांना निरोप दिला. संगीत विश्वातील हे दोन दिग्गज, अ, Ghulam ali साहेब आणि खुद्द मोहम्मद रफी साहेब यांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुढे वर्षभर आपण रफी साहेबांचे असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. या आधी आपण काही किस्से बघितले ते बाई माणूसच्या यूट्यूब चॅनलवर आहेत, त्यामुळं तेही नक्की बघा आणि त्यासाठी बाई माणूसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.